सद्यस्थितीत विद्युत वितरण कंपनीचा अनागोंदी कारभार सुरू असून वारंवार तासनतास विद्युत पुरवठा खंडित होत आहे. गावागावातील विद्युत खांब वाकलेले, झुकलेले असून विद्युत वाहिनीच्या तारा जमिनीवर व घराच्या छतापर्यंत लोंबकळत आहेत. बऱ्याचशा विद्युत वाहिनीच्या तारा जीर्ण झाल्या असल्यानं त्या तुटून पडतात. कटआउट बॉक्स सताड उघडे पडले असून त्यामध्ये कटआउट नसून त्या जागी जाड तार बांधलेली आहे. यामुळे वारंवार विद्युत पुरवठा खंडित होत आहे. विशेष म्हणजे काल श्रीमती दुर्गाबाई राठोड यांच्या घराच्या छतावर विद्युत वितरण कंपनीनं लाकडी दंडुका बांधून विद्युत वाहिनीच्या तारा टाकल्या आहेत. या तारांचा स्पर्श होऊन यामध्ये श्रीमती दुर्गाबाई राठोड यांना आपला जीव गमवावा लागला. तसेच वडगाव आंबे बुद्रुक व खुर्द गावात ट्री कटिंग केली नसल्यानं भविष्यात मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. तसेच वडगाव आंबे परिसरात मोठ्या प्रमाणात विद्युत चोरी केली जात असून यांच्यावर कारवाईची गरज आहे. अशा बऱ्याचशा समस्या सोडविण्यासाठी कनिष्ठ अभियंता चौधरी यांच्याकडे समस्या सोडवण्यासाठी गेल्यावर ते हमरी तुमरीवर येतात, म्हणून त्यांची त्वरित बदली करण्यात यावी अशी मागणी पंचक्रोशीतील गावातून केली जात आहे.